I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आता प्रचाराचे मुद्दे स्पष्ट होतील, कुणावरही टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. ज्याचा उल्लेख काल परवाशी आपल्या राष्ट्रवादी शहर जिल्हा कोल्हापूरची बैठक झाली त्यावेळा प्राध्यापक संजय मंडलिकांनी मांडलेलं होतं. कारण छत्रपतींना आम्ही सगळ्यांनी आदरस्थानी मांडलेला आहे. त्यांना मी विनंती केली होती, कृपया आपण या वयामध्ये ही निवडणूक न लढवलेली बरी होईल, कारण तुम्ही आमच्या आदराचे स्थानात निवडणुकीची यंत्रणा पुढे प्रचाराचा पातळी कशी घसरत जाणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही. आणि मगाशीच माझ्या भया भयामाने मला एक व्हिडिओ दाखवत होते की संजय दादावर टीका करणारी एक मगाशी क्लिप की ते भेटत नाही त्याबद्दल त्यांनी काढलेली आहे. असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदराचं स्थान कुठं जाईल? वास्तविक वेळीच ही रोखण्याची आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने वाटतंय. मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकांना विनंती करतो, कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही. ही विचारांची लढाई आहे. एका बाजूला नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांना निवडून द्या, या देशाच्या या राज्याच्या विकासासाठी शिवसेनेच्या उमेदवार संजय मंडलिकांना त्यांच्या धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून निवडून द्या असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो असताना आपली मतं पटवून द्या. वरच्या पातळीवर तुम्हाला काय भाषण आणि टीका करायची असेल तर करा, परंतु व्यक्तिगत जर टीका जर झाली तर विनाकारण शेवटी हे प्रचारक अनेक प्रकारचे अनेक घरातले असतात, आपल्याला मानणारे लोक असतात आणि त्यांच्या भावना दुखावल्या की ही पातळी घसरणार नाही याची वेळीच दक्षता या मंडळींनी घ्यावी एवढी विनंती मी प्रेमाची त्यांना करतो. बंधू भगिनींनो, आता आपल्याला निवडणुकीसाठी किती दिवस राहिलेले आहेत? आज तारीख आहे एकतीस, म्हणजे आपल्याला सात म्हणजे हे महिना आणि ते सात सदतीस दिवस आता शिल्लक राहिलेले होते. तुम्हाला आठवत असेल, मी तुम्हाला म्हणालो होतो विधानसभेच्यासाठी सात महिने शिल्लक आहेत, तुम्ही सात महिने मला द्या, मैं तुमको असं म्हटलं होतं, आठवतं का नाही? आता हे सात महिन्यातले हे सदतीस दिवस आहेत आणि म्हणून या सदतीस दिवसामध्ये आपण सर्वांनी कष्ट करण्याची आवश्यकता आहे. ऊन आहे फार मोठं, उन्हाचा कडाका आहे. गेल्या वेळा सुद्धा पाच वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुका उन्हाळ्यातच झालेल्या होत्या आणि शिमगा, उन्हाळा आणि होळी आम्हाला सारोळा आहे, म्हणजे मंडलिक आणि मुश्रीफ गटाला. ज्या ज्यावेळा आम्ही निवडून आलो, ज्या ज्यावेळा आम्ही मंत्री झालो, त्यावेळा शिमगाच आमचा मुहूर्त होता. आणि म्हणून मला वाटतं या निमित्ताने ज्याचा उल्लेख मगाशी मला वाटतं विकास पाटलांनी काही कुणी केला आणि आपल्याला या निमित्ताने हे सण आता आलेले आहेत. आता माझी जबाबदारी आहे पालकमंत्री म्हणून दोन्ही मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेचा प्रमुख म्हणून पालकमंत्री म्हणून काम करण्याची. म्हणजे मला ज्या पद्धतीनं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी पार पाडावी लागेल, त्याचप्रमाणे इचलकरंजी मतदारसंघाची, हातकणंगले मतदारसंघाची जबाबदारी पार पाडावी लागेल, तिथेही थोडा मला वेळ द्यावा लागेल. आणि आमच्या पक्षाच्या वतीनं सात काय आठ ज्या लोकसभा मिळणार आहेत तिथेही उमेदवारांनी बोलल्यानंतर, कारण हा जो गोरगरिबांच्या योजनेचा मोफत आरोग्याचा जो विषय आहे त्याबद्दल मी स्वतः मी बोलणं बरं नाही, पण तुम्ही जरा लोकप्रिय आहे तिथं, त्यामुळे तिथं काही काही मतदारसंघामध्ये जावं लागेल. म्हणून आता आमच्याबरोबर संजय दादांचा एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष ज्याला धनुष्यबाण चिन्ह मिळालेलं आहे, आमचा अजित पवार गटाचा राष्ट्रवादी ज्यांना घड्याळ चिन्ह मिळालेलं आहे, आणि तिसरं जे आहे ते समरजित घाटगेंचा भारतीय जनता पक्ष. आता निवडणुकीपर्यंत लोकसभेच्या कसलंही उणं काढायचं नाही, कुणालाही नावं ठेवायची नाही, कसलंही भाषणामध्ये कुणावर टीका करायची नाही. आपण संजय मंडलिकांच्याकडे बघून आपण सगळे मतभेद दूर ठेवून आपण या निवडणुकीत कुणाला हातात हात घालून काम करायचं करा, आमचं ऑब्जेक्शन नाही. कुणाला वेगळं करायचं असेल तर करा, गावागावात तुमचं जमत नसेल तर तुमचा वेगळा बूथ मांडा, त्याची व्यवस्था खासदार करतील. खासदारांची काळजी करू नका, एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते. तर आपल्याला शेवटी एकत्रितपणानं संजय मंडलिकांना जास्तीत जास्त मतदान द्यायचं असेल, हा कागल तालुक्याच्या स्वाभिमान, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि कागलचा स्वाभिमान आणि अभिमान तुम्ही कधीही विसरू नका, एवढी विनंती या मी निमित्ताने करणार आहे.